बाई काय घराचा धिंगाणा धिंगाणा केला बाई माझ्या सासूनं. असं वाटत नाही तर कोणी राहत होतं म्हणून. अ, रहिवासी तर आहे असं वाटतच नाही. किती उकरेल आकरेल, थोडंसंही पद्धतशीर नाही. एवढं चांगलं सामान नाही आता त्या गोठ्यात भरा लागलं मला. काय करू आता, घरच नाही आहे बरोबर व्यवस्थित. सगळ्यात पहिले मला घराची लिपलापच करायला लागते. किती कसं किती उखर आकर आहे या घराचं, किती उखर आकर आहे. दोन पाहुणे आले तर लाज वाटते याची कधी. हम्म, बुडी तशी अवधीच आहे म्हणा, काय करते, दिवसभर खात असेल आणि झोपत असेल. आता एकटी राहते म्हणून काय झालं, थोडंसं ला- लिपलाप तर करायला पाहिजे. मातीचं काय असेल पण नीट नेटकं पाहिजे घर, त्या कुठं लक्ष्मी ना आणते. असं म्हटलं कीच बुडीची मग अं, अशी ठणकते की नाही, मग म्हणते की मैसून मशी आहे नैसून तशी आहे. म्हणजे खरं म्हटलं की खरं म्हटलं की आग होते नाही यांची, असं आहे ना. खरंही बोलू नको म्हणते. पण मला तर चांगलं करावंच लागेल नाही. होय, माहेरचे आले तर काय म्हणते, दोन पाहुणे आले लाज नाही वाटत काय? आणि माणूस कुठे गेला काय मी सकाळपासून दिसतच नाही राहिला. गेला वाटतं दारू प्यायला. दिले असतील मायनं पैसे, मग काय मजाच आहे आता. आता तर मजाच आहे बी या माणसाची दारू प्यायची.
काय करून राहिली होय बाहेर? आल्यापासून निरा बाहेर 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 बाहेरच आहे हे तर. हा तेवढं सामान त्या खोलीत त्याला टाकून दिलं आणि त्यापासून बाहेरच आहे. कोणाशी बोलून राहिली बाई, कोणाशी बडबड करून राहिली, एकटी एकटी करून राहिली का? काय काम धंदे करणं म्हणा. हा स्वयंपाक गिपाक करत की नाही म्हणा, बाहेरच राहतो.
काय करावं बाई आता खरं ना. आता या खेड्यागावात कायचं पार्लर आणि गिर्लर चालते समजा माझं. काही ना काही वावरातलंच काम पाहावं लागेल मला आता. इथं कायचं पार्लर चालते, कोणाचा होका की काशी तर पाहावं लागेल, मग बायाला भेटाच लागेल, नाही तर काय काही ना काही तर काम करावंच लागेल. नाही तर घरी राहिलं तर ही बुडी परेशान करीन आणि घर कशावर चालीन. दोघी माया पाहिलं दिवानाची, नवरा तसा आणि सासू तशीच. आपल्याला तर करावंच लागेल ना, मला थोडे बसून राहता येते काही. पार्लरच्या नांदी काही लागायला परवडत नाही. खेड्यागावातल्या बाया काही पार्लर करत नाहीत, त्यांना काही आवड नसते या गोष्टीची. वावरातच जायला लागेल. काय करा, वावरात तर वावरातच आहे, वावरातच जातो. काय त्याच्यात बाया काय जात नाहीत वावरात. चाल बाई स्वयंपाकाची काही सोय लावतो, पाहतो काय आहे काय नाही भाजी नाही ते. बुडी तर काही करणारच नाही, मलाच करावं लागेल. ते असं करतो खिचडीच लावून देतो आता. खूप थकली बाबा मी, सामान उचललं एकटी एवढं उचल खचल, पोटी दुखून राहिलं माझं. एवढा तो दिवाण कपाट आता त्या ट्रकवाल्या भाऊन उचलू लागलं, पण तरी पण काय झालं आपल्याला हातभार लावाच लागला ना. मला काय सवय आहे एवढं करायची. चल बाई थोडंसं खिचडीच लावून देतो, आपच खातीन खिचडी. तशी दारू पिऊन आल्यावर काय धकते म्हणा या माणसाने. आणि बुडीच काय खाते रात्रीची, माझी पोरगी मी तर खिचडीच खातो आम्ही दोघी माहिती. असं करतो खिचडीच लावतो. बुडीला काही विचारत नाही, बुडीला विचारलं तर बुडी अजून मग हे करन ते करन तोसले सांगीन, त्यापेक्षा विचारतच नाही. जाऊ दे खिचडीच लावून देतो आपण, खाशीन काय म्हणेन.
ओय बाई, हे तर त्या माय बाई, हे तर ते हे आहे ना या काकीची सून होय ना हे. हो माय बाई, हे ते काय नाव आहे माहितीचं, मला नाव येत नाही माय बाई. हा निकिता का काहीतरी आहे बाई, निकिताच आहे वाटते. अ, हे तर शहरात होती ना वर आहे अमरावतीत, हिचं माया तर अमरावती आहे. त्या अमरावतीत होती ना ही, इकडं आली वाटते मग नाही. अं, सुट्ट्या गिट्ट्या असतील पोरडी तर आली अशी. हे काळजी राहते माय खेड्यात. आ झाले का काम?
हा कोण ताई? पद्मा ताई आहे काय? या ना ताई, या ना.
<laughs> इकून चालली होती ते के माझ्या पोराला किसनाले ट्युशन लावेल आहे जसं, तर इकून चालली होती तर अं, त्याला आणि आली. <laughs> तसं येते तो एकटा सायकल न, पण बाई ट्युशन सुटली की नाही तर पोराची लय गर्दी होती आणि पोरं पोरं भांडणं करतात बिचारे. म्हणून मग ते कसं घरावर भांडणं आल्यापेक्षा असं वाटते बापा जाय आपल्या पोराला आपल्या हातानं घेऊन या. <laughs> म्हणून चालली होती तर मला दिसली तू. अं, कधी आली तर?
अं, मी का ताई आजच आली ना.
असं काय, <laughs> सगळेच आले असतील नाही? भाऊ आले असतील, पोरगी पोरगी आहे ना तुला का पोरगा आहे?
अं, नाही, मुलगी आहे ना मला. हो, ते पण आले ना, दोघं पण आलो आम्ही.
हा असं काय, हा सुट्ट्या गिट्ट्या असतील नाही, भाऊले पोरीले म्हणून आले वाटते सहज. हो माया तुमच्या शहराकडच्या लोकायले गावात वल्ल गमते, सुट्ट्या असल्या की मग तुम्हाला गावात जा वाटते, दोन दिवस राहा वाटते, मोकळी हवा खा वाटते नाही. <laughs> आम्ही तर माई इट्ट माय गावात राहू, पण तुम्हाला शहरातले लोकायले गावाची चुलीची भाकरीची वल कशी नवाई आहे. <laughs> माया भाऊन भाऊजाई बी आले की माया भाची बी आता भाकर कर, आता त्या गावात किती मस्त थंडी हवा आहे व बाहेर वास टाकून झोपतात. <laughs> बली नवाई तैले ढोरा वासरायची. आता आम्ही तर माय पाहू पाहू इटलं हे सगळं शेण माती, आमचं जीवनच गेलं. पण तुम्हाला शहरातल्या लोकांना नवाई राहते या गोष्टीची. आता माय कोणाशी बोलते हो माय? हो माय बाई, हे पद्मी आहे काय? माय बाई आता हे भडकती वाटते इले सोंडकी चमची लोकायले भले बाई पंचायत त्यात, पण कोणाच्या घरी काय चालू आहे, कोणाच्या घरी काय चालू आहे बत्तच तोंड घालतात. आजच आली माई सून, आले लगेच तिच्या संग बोलायले, एकाचं दोन करेले. काय माय बाई, बायले धंदेच नसतात पण बापा.
अं, हो ताई, <laughs> सुट्ट्या नाही आहे, म्हणजे आम्ही आता नेहमीसाठीच राहायला आलो गावात.
ओ my, हा काऊन मग? आता माय एवढं शहरात तुम्ही राहणार आहे त्या अमरावतीत, तुम्ही कायले माय या खेळात येता राहायले? काऊन एवढं चांगलं सोडून या खेळात का आहे?
हां नाही ताई, म्हणजे कसं आपलं शेवटी गाव आपलं राहते ना. अं, शेवटी किती म्हटलं तरी समजा ते माझं माहेरच आहे. अं, आपल्या घरी बरं म्हणजे गेली होती मी, आता मी स्वतःहूनच गेली होती. तुम्हाला तर माहिती आहे आता माझ्या सासूचा स्वभाव कसा आहे तर. हं, तर मी गेली होती, असं वाटलं काहीतरी करू आपण शहरात, अं, दोघं मिळून करू काही, पण तुमच्या देराला काही कामधंदा पाहिजेच नाही. मी एकटी काय काय करू ताई? एकटीच्या भरोशावर कसं काय भागीन एवढं तुम्ही सांगा. आता पोरगी मोठी मोठी होऊन राहिली, सगळंच पाहावं लागते है ना, तिकडे पण लक्ष द्यावं लागते, रूम भाडं, किराणा, सर्वीकडे लक्ष द्यावंच लागतं ना ताई. पण तुमच्या देराचा काहीच सहारा नाही आहे मला, मग मी एकटी काय करणार आहे ना बाईची जात. शेवटी म्हटलं ठीक आहे आपण खेळात तर खेळतच खेळत राहायला जायचं म्हटलं, म्हणून मी निर्णय घेतला इथंच यायचं राहायला. माझं तिथे पार्लर होतं, इथे तर काही पार्लर चालणारच नाही ना, खेड्यामध्ये कशाला पार्लर वगैरे चालते. म्हणून म्हटलं काही असेल काम कशी शेतातलं तर सांगसाल मला, काही हो का असेल कुठचं तर ते पण काम येते मला, म्हणजे येत नाही मला, अं, पण मी जसं करून पाहिन, तुम्ही सगळं शिकवसाल तर येते मला. म्हणजे करून पाहिलं तर काही पण येते माणसाला, जशी परिस्थिती माणसाला आली तसं माणूस घडते नाही का, परिस्थिती मा- जबाबदारी माणसाला घडवते. तर सगळं गोष्ट करून पाहिले काय हरकत आहे, ते पण कामच आहे ना. कष्ट केल्यानं का माणूस मरते थोडी ना, काम काम आहे कोणते का असे ना.
पाय माया पोराच्या गराने करून राहील तिच्यापाशी. लहान सलवादी बदमाश आहे का माई सून? हा लोकाले काय म्हणा माय, आपला शिक्का खोटा आहे. थांब आता येऊ दे त्याले, सांगतो की गराने करते ती बायको ती लहान बदलामी करायला राहिली का आमच्या आमच्या बदलामी करायला आली का वही? पाय बाई आता वावरातलं काम तर बाराही महिने असते. ते सासू तर येते माय, कधी कधी येते माय, चाल तोडते ते बाई, कधी येते कधी नाही येत, मनावर आहे माझ्या काकीच्या. तर सांगेन बाई तुला असलं तर काम वावरातलं. पण आता एवढी तू बिचारी आता पाय बाई मग आता तू म्हणतो बाई करतो करतो तर पाय बाई मग करून हा असलं तर सांगेन मी तुले. हा हो सांगेन असलं तर फिकीर नको करू. होते चांगलं होते, देवाचं नाव घे, सगळं चांगलंच होते, चांगलं तर चांगलंच होते. दिवस काही राहत नसतात सारखे, दिवस पालटतच असतात. आज असा दिवस आहे, उद्या काय कसं येईन तुला माहित आहे काय? चांगलाच येईन. आपण जर कसं वाईट नाही केलं तर आपलं वाईट होतच नसते. काय वेळ खराब असते माणसाचा, माणूस खराब नसते. म्हणून हिंमत नको हारू, काम काम असते, काही नको टेन्शन घेऊ, ज्याला ते काम कर, चांगलंच होईन ते.
हो ताई <laughs> खूप आभार झाले तुमचे, तुम्ही एवढी हिंमत दिली मला. आणि ते तर आहेच म्हणा, ज्याला ते काम करतेच मी.
माय बाई हा का व काही स्वयंपाक गिपाक करते की नाही म्हटलं का बाया संग गप्पाच मारतो? हा रिकाम्या बायाले का रिकामे काम येतात, याच्या घरात पाय त्याच्या घरात पाय त्याच्या घरात पाय, गमतच नाही तसं बायाले. काय माय बायाचे स्वभाव आहेत माय बाई, आपल्या घरात अंधार असते पण तो त्यांनी सांगत लोकायले, लोकांच्या घरात दिवा लावायला जातात. काय गरज माय म्हणणं आहे कोणाच्या सुकावण्याच्या सुनवायले बै फळून बैकून शिकून. आ मी तर पाय नाही कोणा सुना आल्या कोणाचे पोरं आले तर, पण माझ्या घरी तर बाई मारे तोंड घालू घालू येतात बाया इथं पायाले माय, काय चाललं काय नाही तर. अ my काकी मला म्हणून राहिली का माय बाई? मी काही केलं नाही बरं माय विचार तुमच्या सुनीले, मी काले बैकू माय बाई, मला काय घेणं ते नाही. नाही हो माय, तू काले बैकूशीन तुले नाही म्हणत, बायाची गोट सांगून राहिली. आता माय मीच तू उभी हो माई इथं, मला म्हटलं म्हटलं वाटतं बाई तुम्ही ना, मला काय करायला लागते माय, मी इकडे चालली होती माया पोराले आणायले, तेवढं तुमची सून दिसली म्हणून बोलली बाई. व मी कशाला काही तोंड घालू कोणाच्या घरात, मला काही करायला लागत नाही.
अं, नाही नाही ताई, तसं काही नाही, तुम्हाला काही नाही वाईट नका वाटू देऊ, तुम्हाला तर माहिती आहे स्वभाव, स्वभाव औषधच नाही आहे ना.
येतो बाई हा निकिता येतो. काय माय गराने करून राहिली माय पोराचे माय, हा काय गराने करून राहिली बाई पाशी? एवढं तुला आम्ही सलत होतो तर काय आली वापस? तर बापाच्या घरी राहायचं असतं, माया पोराला पाठवून द्यायचं असतं मायापाशी, आणि त्या त्या पोरीला घेऊन राहायचं असतं बापाच्या घरी. आम्ही असेच लोक आहो, तुला आम्ही एवढं सलतो तर आलीस कायले? कोण म्हटलं तर तुले?
हे पा, मी काही घराने करून नव्हती राहिली काय. हां, ती बाई माझ्यासोबत बोलली म्हणून मी तिच्यासोबत बोलली. बुलेटला काम विचारलं, म्हटलं काही ना काही तर सोय लावाच लागेल, तुमचा तर पोरगा काही काम करत नाही. सकाळी बस आ- आला त्यापासून सामान काही काढू लागलं नाही, मी स्वतः सामान काढलं. आता तुम्ही पैसे दिले असेल दारू प्यायला चालला का तुमचा पोरगा. आता मला तरी सोय लावाच लागेल ना, मला तर विचार करावाच लागेल ना.
हो लाव तू विचार लाव, कर विचार कर, काम कर कर तू तू कामच कर, माया पोराले वागू.
नांदीच लागायला परवडत नाही बापा, नांदीच लागायला परवडत नाही. कुठं नांदी लागा अशा बायांच्या.
तू कामच करत राय व, माया पोरगा काहीच काम नाही करी, लाडात वागवला मी त्याले. चालली मोठी, तिले वाटलं नवरा हाता खालताच होते काय आपल्या, जोरू का गुलाम, बस म्हटलं की बसते, उठ म्हटलं की उठते. पण ते माया पोरग वय म्हटलं, समजलं काय? माया दूध आहे म्हटलं, माया दूध पेलाय म्हटलं तू, त्या का सगळे मायाच गुण आहे, समजलं ना? ते हाताखालचा नाही होत तो. हं. त्याला काय दाबून पाहिजे का तू? चालली मोठी, त्याला वळण नाही आले, तुला तर काहीच वळण नाही आहे व, चालली मोठी. हा म्हटलं निकिताचे बाबा, निकिताला फोन घेऊन लावायचा असताना अं, कसं काय आहे, काय आहे तो, अं? काय करन ते आता सांगा बरं. म्हणजे अं, गेली एकटी, पाहुण्याचं काही बरोबर नाही ताल. फोन लावून द्या ना, फोन लावून द्या ना, माहिती पडते ना मग काय आहे काय नाही तर. सासू कशी वागते काय वागते, किती वर्षानंतर गेली ते घरी, कशी वागते सासू, बरोबर बोलते नाही बोलते, फोन लावून द्या तिले.
हो फोन लावला होता मी. मी काय तू काय काय समजतो तू स्वतःला काही समजत नाही. मला काहीच काळजी नाही आहे का तिची? हा काहीच काळजी नाही आहे का मला? माझी पोरगी आहे ना ते, माझी पोरगी आहे ना ते. काय बोलून राहिली तू? फोन लावला, बोललो मी तिच्यासोबत, पोचली म्हणे बाबा, पोचली म्हणे, सामान गिमान उतरलो म्हणे.
अं, आता काय म्हणे मग, अं, काही घरात सामान गिमान आहे की नाही? हा सासू एकटी बाई राहते तिथं, काय करीन ते बाई एकटी राहते तर काही अं, काही स्वयंपाक पाणी करते नाही करत बापा, काय कमाई करते दिसते नाही माई बापा. काय बापा पाहुण्याच्या गावात दोन करीनच काय नाही, माई पोरगी काय करीन बापा. तुम्हाला सांगतो, तुम्ही माझी पोरीची जिंदगानी खराब केली, पण तुम्ही माझ्या पोरीची जिंदगानी खराब केली. तुम्ही तुम्ही माझ्या पोरी एवढी साजरी, माई पोरगी एवढी शिकेल सवरेल, काहीच माझ्या पोरीसाठी पाहिलं नाही. धरलं आणि लोटून दिलं तिने, धरलं आणि लोटून दिलं तिने, विहिरीत लोटून दिलं तुम्ही, तुमच्या हातानं लोटून दिलं. एवढी मी पोरगी, तिला किती चांगले चांगले संबंध आले, तुम्ही नाही नाही केलं. या या बेवड्याला, या बेवड्याला दिलं तुम्ही. या बेवड्यात तुम्ही काय पाहिलं होतं?
हे पाय, मीचा बाप होय म्हटलं, हा मी दुश्मन नाही होय तिचा. कोण्या बापाले वाटते काय आपल्या पोरीचं नुकसान करा? अं? तू मला सांग, निकिताच्या लग्नाच्या वेळेस निकिताच्या सासूनं किती बडायक्या मारल्या होत्या, किती बडायक्या मारल्या होत्या. असं आगू आम्ही, आम्हाला एक सून आहे, आमच्यावर कशाची कमी नाही आहे. अं? किती किती मोठेपणा सांगितला होता. त्याप्रमाणे ते बाई वागली नाही. मग काय करतं आता? कोणाचे शब्द पकडल्या जात नसतात ना. जशी ती बोलली होती तशी ती बाई वागली नाही. आता आपल्या पोरीचं नशीब समज तू, नशीब समज आपल्या पोरीचं. आपल्या पोरीचं नशीबच खोटं होतं म्हणून हे लोक तिच्या नशिबात आले.
ते सगळं बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही लोकांचे संबंध करता, एवढं चांगलं चांगलं तुम्ही लोकांच्या पोरीला पाहून देता, आणि मायाच पोरीच्या बाबतीत तुमच्या जवळ संबंध नव्हते का मग? हा, मायाच पोरीच्या जवळ संबंध नव्हते काय? ती प्रियंका पा बरं, हा ती माझी भाची आहे, ती काही दुसरी नाही. किती सुखात आहे प्रियंका, किती सुखात आहे.
मी काय बोलू राहिलो तुला समजू राहिलं काय? ते आपल्या हातचं नाही आहे, नशीब आहे तिचं, नशीब आहे.
बाबा, पण आता तर आपल्या हातात आहे ना, तेव्हा आपल्या हातात नव्हतं, आता तर आपल्या हातात आहे ना. हां, ठीक आहे. ताई, ताईंचं मला आवडलं की बा ताई, ताईला आता म्हटलं इथे ताई ताई जरी इथे राहायला आल्या तर ताईले आपण काही ते असं नाही आहे की वागवणारच नाही आहे म्हणून. हां, मी काही तशी तशातली नाहीच आहे ना बाबा. आई, तुम्हाला तर माहीतच आहे माझा स्वभाव. पण कसं आहे, ताईचं म्हणणं आहे की मी तिथं राहून भाऊजीला सुध सुधरायचा प्रयत्न करते, तर अं, सुधरू द्या ना, सुधरतील भाऊजी तर प्रयत्न करू द्या त्यांना. शेवटी तर आपण आहेच आहेच आपण शेवटी. पण तुम्ही आई तुम्ही जा उद्या आणि काही सोबत किराणा आहे ते घेऊन जा, म्हणजे कसं भेटही होऊन जाते, आईचंही मन शांत होते आणि काय त्यांच्या घरी काही किराणा येऊन दिला जाते. मग आईला घेऊन जा बाबा तुम्ही उद्या. हो हो अं, बरोबर बोलते सुनबाई. उद्या मला तुम्ही घेऊन चला बरं. हां, उद्या मला तुम्ही घेऊन चला, म्हणजे माया मन शांत होते. माया डोळ्यांना जेव्हा मी पाहिन ना तेव्हा माया मन शांत होईन. इकडे बाबा, माया मन शांत होईन. पण हे पा, तिले फोन लावा. हा, तेलाचा डब्बा, तुपाचा तूप घ्या एक दीड किलो, हा गहू, तांदूळ, अं, सगळं सगळं घेऊन चला बरं.
ठीक आहे ठीक आहे, मी उद्या बोलतो तिच्यासोबत आणि मग आपण चाललो जाऊ. ठीक आहे, काही हरकत नाही.